अरे वा वा.
तुम्ही आलात पुण्याला की या.
चला, आजची तुम्हाला मी इकडे व्हेज थाली पण दाखवतो. कांद्याची भजी, आज भरलेली भेंडी, वरण भात, आज टोमॅटोची चटणी, आमरस, वालीची शेंगाची भाजी, चपात्या 2 ठेवल्यात, पापड, भात, सॅलेड, लोणचं. हे बघा, हे सर्व झाले आपले 11 आयटम्स आणि इकडे आपली 3 व्हेज थाली रेडी झाली आहे. चला, तुम्हाला इथे आजचं कस्टमाइज थाली मी तुम्हाला दाखवतो बघा, ज्यामध्ये फक्त वरण भात, भाकरी, कोळंबी आणि सॅलेड ही दोन्ही सेम थाली आहे. आणि एकामध्ये त्यांना वरण भात नको आहे बघा, आणि कोळंबीची डबल हवी होती. बाकी सर्व आज बघा हेच थाली आहे. एक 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 आता जाऊ दे वरती. आणि ते बघा, ही आता हे थाली मी घेऊन चाललो बघा, ते थाली नंबर 1 आणि त्याच्यावरती आता ही दुसरी आपण थाली ठेवूया. तर आजच्या तुम्हाला इकडे थाल्या दाखवतो. गोल्डन रूममध्ये फक्त त्यांना पाहिजे वरण भात आणि लोणचं. बघा, 3 थाल्या आपल्या रेडी होतात आहे, वरण भात लोणचं. आणि बाकी पण सर्व इकडे प्रिपरेशन होतात आहेत. वाजले आता इकडे 9:30. सर्व प्रिपरेशन बेडरूमपर्यंत गेले बघा, होमस्टे बेडरूमपर्यंत पसरला. हे इकडे वड्यांची ऑर्डर आहे ना, तर इकडे वडे बनतात आहेत आणि इकडे आपले 3 थाल्या रेडी झालेल्या आहेत. चला आता जाऊ द्या वरती.
एवढंच आहे त्यांचं.
एवढंच आहे हो.
गरम झालं का बघा.
एक आहे झाकायला घ्या एक, मी 2 आणतो. चला तुम्ही बाकी करा, मला ह्याच्यावरती एक ठेवा आणि ती एक ठेव अजून. तिकडे बघा सर्व वडे थापायचा पण कार्यक्रम सुरू आहे. आणि आता आपल्या सिल्वरमध्ये जे आजच गेस्ट आलेले आहेत त्यांच्यासाठी आज त्यांनी 4 थालीची ऑर्डर केलेली आहे. एक व्हेज थाली आणि 3 पापलेट थाली. तर पापलेट थालीमध्ये कोणती थाली रेडी आहे? मला वाटतं ही थाली रेडी आहे वहिनी. हे बघा, ही थाली जाऊ दे, तुम्ही घेऊन जावा. ही व्हेज थाली रेडी आहे आणि हां वरती जाऊ दे. आणि त्यासोबतच ही व्हेज थाली पण रेडी आहे वहिनी. हे बघा, ही पण घेऊन जावा. त्यासोबत इथे भजी बनतात हे बघा. ओके, तर इकडे गॅस घालवा.
पाणी घेते तुझं गरम.
आणि ही बघा, ही थाली जाऊ द्या वरती, व्हेज थाली, ज्यामध्ये आज तळलेला बटाटा आहे. वा वा वा, छान. इथे थांबवलेला काय आहे, कारण या थालीमध्ये त्यांना वडे हवेत म्हणून ह्या 2 थाल्या थांबलेल्या आहेत. आता वडे झाल्याशिवाय ही थाली जाणार नाही वरती. आणि वडे इकडे होतात आहेत बघा. आता तुम्हाला सांगतो, ट्विनमध्ये पण 2 व्हेज थालीची ऑर्डर आहे, तिथे पण त्यांना दोन्ही थालीमध्ये वडे पाहिजे आणि या थालीमध्ये पण वडे पाहिजे. बघा, व्हेज थाली तशी आपण 250ला देतो बरोबर, पण जर त्यामध्ये तुम्ही वडे घेताय तर ते 290ला होणार. जशी चिकन वडे थाली 350ला आहे, वडे नाही घेतले चपाती घेतले तर आपण 40 रुपये कमी करतो ना, तर इथे 40 रुपये वाढणार, कारण आपण 4 वडे 60 रुपीजला देतो बरोबर.
हो हो.
आणि थालीमध्ये आपल्या 2 चपात्या असतात 20 रुपयाचे, 60 मायनस 20 40, म्हणजे 40 रुपीज वाढले. म्हणजे ही थाली पण आपण जी 600ला देतो, पण ह्याच्यात भाकरी देतो, ही आपली 640ला होणार, कारण ह्याच्यात वडे जातात. आणि वड्याला बघा असं मेहनत जास्त लागते, तेल लागतं, हे लागतं, त्यासोबतच एक एक्स्ट्रा स्टाफ लागतो. घरगुती आहे म्हणून काय झालं.
पगार नाही देता इकडे, म्हणून आमचा पगार वाचतो इकडे.
बरोबर.
ना तिकडे अजून एक स्टाफ बसवायला लागला असता, कारण दोन जण वरती सर्विंगला गेलेत बघा, कारण असे माणसं लागतात.
होय.
त्यासोबत मी सुद्धा इकडे वाढायला असतो. तर अशी सर्व इकडे cooking चालू आहे. आणि पापलेट पण बघा एकदम मस्त आणि मोठा आहे, एकदम छान. तर इथे बघा ही आपली पापलेट वडे थाली पण रेडी आहे. ओके, जाऊ द्या, ही पण वरती जाऊ द्या. आणि इकडे हे वडे तिकडे बनवून आलेले आहेत आणि गरम गरम बनतात ते बघा. तशी ही ह्याच्यात पण 4 वडे गेले की ही पण आपली थाली आपली वरती जाणार. जे झाले वडे, प्लेट लागेल ना तुला काजल?
होय.
ती एक प्लेट ते झालेली असेल ती वड्यांची, एम्प्टी प्लेट.
ताट दिलाय ना पहिला?
येस, हे घे.
पहिला ताट दिलाय ना?
जर पाण्याचा टँकर आलाय, पाणी भरून घेऊया आता. बुबू चल.
हो, दिसतंय.
ते बरोबर 12 मिनटं चालतं आपलं. हे झाड बघ किती, माड बघ किती मोठा झाला. हे बघ किती छोटे छोटे पिल्लू आहेत त्याला.
गाडी येते पुन्हा.
एक पाय खाजवतोय बघ कसा धरून.
माकडं आहेत ती. तोंड लाल.
चला आता इथे बघा फॅमिलीसोबत डिनर करायला आलो का काय करायला आलो हे,
इव्हनिंग.
आम्ही आलो नाश्ता करायला.
पण आम्ही काय काय मागवलं ते तुम्हाला दाखवतो. तू काय मागवलं मम्मी?
मग आलोय नाश्ता करायला, पण मागवलंय डिनरचं सगळं.
नाश्ता संपला.
नाश्ता संपला, नाश्त्याची वेळ गेली ना, कारण वाजले किती आता? 7:15, 7पर्यंत नाश्ता असतो. तू काय मागवलं मम्मी?
Fried rice.
तू काय मागवलं काजल?
आपण काय मागवलं?
चायनीज राईस प्लेट तुम्हाला आणि चिकन बिर्याणी मागवली.
आणि चिकन बिर्याणी.
चायनीज राईस प्लेट कशी दिसते बघूया आता, है ना, काय काय येतं ते. आणि मम्मीने व्हेज फ्राईड राईस. या सर्वांनी खायला. बघा काय काय ठेवलं आहे बघा त्यांनी. चला सॉस कोणता, काळा सॉस पाहिजे का लाल सॉस पाहिजे?
दोन्ही.
दोन्ही पाहिजे.
Thank you. चल घे, खायला घे. चिकन बिर्याणी चमच्याने खायची का हाताने खायची?
आता नाही.
घे, खा मग. वा, ही बघ, ही हाफ आहे काजल, तरी भरपूर झाली ना. फुल तर संपली नसती मग. घे.
Fried rice.
पण मम्मीला व्हेज लागतो ना.
हा.
घे, ताटात घे, तुला खा पूर्ण. कारण आमचा अजून एक आयटम येतोय, चायनीज थाली. ऐकलं होतं काजल चायनीज थाली?
बाय.
हे बघ, हे भरपूर सुंदर आहे, एकदम सुंदर आहे. चटणी तर एकदमच भारी, ऑसम. खूप कमी रेस्टॉरंटमध्ये असं चांगलं जेवण असतं ना. भात, मम्मीचा भात पण फलफलीत वाटतोय. गरमच आहे ना?
मस्त आहे हो.
बघ, लगेच चायनीजचा सुगंध आला बघ.
मस्त आहे.
छान आहे ना? वा वा, छान.
अरे वा, काय बघते?
काय काय व्हरायटी बघ ना. एक व्हाईट राईस आहे, रेड राईस आहे, नूडल्स आहेत, हे आहे, हे आहे.
मंचुरियन आहे.
कलेजी फ्राय.
मंचुरियन आहे.
काजल, काय खाणार यातलं? हे पण नॉनव्हेज आहे, मम्मी खाऊ नाही शकत आणि मम्मीचं थोडं आम्ही घेतलं बघा. भरपूर सुंदर आहे ना?
मम्मीचं पण मस्त आहे.
छान आहे.
एकदम परफेक्ट टेस्ट आहे त्यांची, सुपर. हे बघ, हे बघूनच एकदम मन करेल माणसाचं खायला. सॉस बीस पाहिजे तर घे. आता सर्वात आधी आपण काय घेऊया काजल, सांगा यातलं? नूडल घेऊया, हे घेऊया का हे घेऊया? हे घेऊया. पहिले हे ऑमलेट, हे बघा ऑमलेट. अरे बाबा, ऑमलेटच्या मध्ये बघा काय आहे.
ते बघ काय कलेजी बघ.
कलेजी फ्राय पण बोलतात ना तो.
फ्राईड कलेजी.
कलेजी फ्राय पण आहे. कलेजी मला वाटतं काजलला आवडते ना. आपण अर्धी अर्धी खाऊन बघूया. अर्धी अर्धी मी घेतली, अर्धी काजलला.
अर्धी अर्धी घ्या.
तसंच ऑमलेट पण बघा भरपूर मोठं आहे.
अर्धा अर्धा घ्या सर्व.
अर्धा काजलला. ही एक एक मला नाही वाटत मी संपू शकतो काजल ही.
नाही नाही, मी पण नाही.
नाही ना? हे बघा, हे अर्धा मी घेतलं, अर्धा हे. आणि फक्त आता पहिला व्हाईट राईस घेऊया. अर्धा मला, गरम आहे भरपूर. अर्धा मला झालं आणि अर्धा काजलला. होत ते होत. पण तुला रेड वायरला जास्त आवडतो ना काजल? हे बघा, मस्त संपलेला आहे. आणि या तुम्ही पण आमच्याबरोबर खायला या, एकदम सुंदर आहे.
बापरे, अजून एवढं खायचंय.
काय
अजून एवढं खायचंय.
खाऊया ना आरामात. लॉलीपॉप तुला पाहिजे का मला?
मला नको तुला.
हे पण खायचं. सूप आहे बघ, हे सूप दिलं आहे. आणि ह्याच्यात चिल्ली स्टार्टर आहे बघ,
Chicken chilli.
Chicken chilli बिल्ली. या सर्वांनी खायला. हा, तुमचं नाव सांगा मला, तुमचं नाव सांगा.
नीता चव्हाण.
आणि तुमचं सांगा.
गीता चंदने.
आणि
तृप्ती लोटणकर.
हां,
मीनल कुलकर्णी.
अरे वा.
आता
माझ्याकडे कॅमेरा दे आणि तुम्ही दोघांनी पण नमस्कार करा.
हा, चौघींनी जरा असे एकत्र उभे राहा.
आम्ही सांगू ना, आम्ही स्वतःचा पण एक्सपिरियन्स सांगतो ना.
मावश्या मावश्यासारखे आलेत आहेत.
एक्सपिरियन्स
हो, आम्हाला
अजून एक दिवस जायचं.
खूपच छान आहे.
नाही नाही, तरी
हो, नाही
तरी
आम्ही
नाही, खरंच
आम्हाला
खूप छान
छान आहे.
खूप आवडलंय.
एक्सपिरियन्स केला आहे, कारण असं नाही की आम्ही फर्स्ट टाइम
मी हो, आणि मी बघतो पण आम्ही ना त्याच्यामुळे, आणि मी खरंच काल आल्यानंतर खरंच
होमस्टेच आहे.
हा, घरासारखंच
होमस्टे
आणि तू इतक्या
आहे.
हो.
बारीक सारीक गोष्टीचा, म्हणजे आम्हाला कुठे गैरसोय जाणवत नाहीये इतक्या
हो.
मी खरंच
आणि
बारीक सारीक गोष्टींचा.
छान केलंय हा.
नाश्ता, जेवण एकदम
हो.
म्हणजे आम्ही असं नाही म्हणत आहे उगाच तोंडावर कौतुक
जेवण पण अगदी खूप छान.
हो.
करायचं, फार बुद्धी देवाने तुला फार लहान वयात दिलेली आहे सगळ्या गोष्टी हे करण्याची.
खरंच खरंच खरंच
कुठे कॉलर नाही माझ्याकडे वाटतं ते.
नाही
खरंच छान केलंय,
कलर नाही.
सिरियसली सिरियसली
खरंच छान केलंय.
कौतुकास्पद आहे. आम्ही सगळं म्हणलं म्हणजे वरचं सगळं
कौतुकाची गोष्ट आहे. कारण आता असं बोलू नये, आमचा मुलगा पण जेमतेम तुझ्या वयाचा
व्यवस्थित.
हो
असेल, पण ज्या पद्धतीने तू सगळं हे
खरंच खरंच.
केलंय.
आम्ही व्लॉग बघत होतो ना, तू चॉईस, स्टाईल्स चॉईस करणं, सगळं हे करणं, सगळं करणं.
केलेलं आहेस ना, एकूणच सगळं हे एवढ्या लहान वयात एवढं छान मॅनेज करणं
हो.
छान केलंय.
आणि खूप छान पद्धतीत केलंय सगळंच.
काय नाही, ते अंगावर पडेल ना माणसांच्या, म्हणजे प्रत्येक मुलगा करू शकतो मी सांगतोय.
पण म्हणजे तुम्ही एकट्याने केलं तू का दोघांनी कसं केलं म्हणजे तुम्ही सगळं?
पण तुझे हो. की पण असं हे
हा, चॉईसच्या वेळी काजल पण होती.
तिघांची पण एकत्र.
होती ना आत्याचे मिस्टर, असं तुम्ही जायचं कारण मला
म्हणजे तुमचं ते
हा
आठवत आहे.
इंटिरियर म्हणा किंवा सगळी चॉईस म्हणा, सगळे
नाही नाही, एकूणच अरे
हा, फक्त
खूप छान.
बारीक बारीक गोष्टींचा विचार केलाय.
आता तुम्ही तारीफ केली, माझी फक्त एकच क्वालिटी आहे की मी प्रत्येकाकडून शिकतो.
हा.
हो हो.
मग आपण लर्निंग चालू ठेवायची, म्हणजे तुमच्याकडनं आयडिया घेणं.
पण सगळीच पडद्याची पण डिझाईन सगळंच छान आहे,
हा.
नाही नाही, पण खरं
टाईल्स.
आणि आतलं जे ते सगळं हे केलं ना विटा, म्हणजे
कसं असतं,
हा हा,
ते छान आहे चिराचं.
चिरा चिरा, ते ते खूप आयडिया आम्हाला ते आवडली, म्हणजे एकदम
एकूणच सगळं छान आहे. अरे खूप बारीकपणाने सगळ्या गोष्टीच्या.
ते जरा गावातल्यासारखं वाटतं जरा.
हो
खूप छान आहे.
नाही, आणि कुठे असं आपण
village थीम द्यायची होती ना
हा हा.
गावाकडे आलोय तर ही गैरसोय होईल का, हे मिळेल का,
चिरा
असं नाहीये, असं
असं
चिराचा इफेक्ट.
नाहीये.
काहीच नाही जाणवत आहे.
2 in 1 ठेवलंय, म्हणजे मुंबईची पण फॅसिलिटी आणि गावातले पण.
सगळ्या गोष्टींची सोय व्यवस्थित केली आहे.
हो. इवन वॉशरूम पण क्लीन आहे आणि एकदम
हा, मोठा आहे खूप.
सगळंच सगळंच
रिझनेबल, एकदम रिझनेबल आहे.
खरंच रिझनेबल.
खूप खूप छान आहे.
हो.
रेट पण असं ठेवलं की आपले परत माणसं आली पाहिजे
हो. हो ना.
हो.
आणि बाहेरपेक्षा पण आपण स्वस्त ठेवलं की आपले सबस्क्रायबर येतात ना, त्यांना आपण व्यवस्थित ठेवलंच पाहिजे.
आम्ही सांगूच आता कोणी म्हणजे आता
हो हो हो.
नक्की नक्की.
माझा आत्ते भाऊ येणार आहे 16 तारखेला, पण त्याला
आते भाऊ येणार आहे, त्यांनी पण
पण तुम्ही
म्हणलं हे लोक
नंबर सांगितलाय.
नाही आहात म्हणून.
नाही आहेत आता.
हो,
हा, तुम्ही
हो.
आणि बघा इथे होमस्टे तुम्हाला पण माहिती असेल की आम्ही असलं तर तुम्हाला सर्व्हिस देऊ शकतो.
निघताना 10ला चाललाय.
हो, खरं.
बरोबर आहे.
फक्त रूम्समध्ये राहून तुम्हाला मला नाही वाटत एवढं आवडणार ते.
नाही नाही,
हो हो बरोबर
खरंच आहे, खरंच आहे.
माणसं बोलायला हवी कोणतरी खाली.
पाहिजे.
तुमचा
हो.
नाही नाही, आणि ॲक्च्युली
पर्सनल टच आहे प्रत्येक गोष्टीत,
हो.
गोष्टीचा. हो.
तुम्ही काय, इवन ते तुम्हाला जे आम्हाला सर्व्हिस हेल्पर्स
त्यामुळे हेल्प
हा, स्टाफ.
आहेत ते सुद्धा खूप स्माइलिंग आहेत. ते लोक सुद्धा इतक्या प्रेमाने करतात ना
म्हणजे आम्ही तो सकाळी विचार करत होतो,
हो.
की
सारखं
आपुलकी आहे.
विचारतात.
विचारांना वर खाली, म्हणजे पण
नाही नाही, ते आवडीने
हो, काल आम्ही
त्या
करतात सर्व.
मीठ विसरलो, परत खाली बाबूला
हा असं म्हणजे आम्हाला नंतर ते असं हे झालं की म्हटलं
हा,
हो, किती सांगायचं.
आपण किती वेळा हे करतोय, पण त्यांनी काय असं हे नाही केलं, व्यवस्थित.
नाही नाही, ते करतात भरपूर. ते एकदम ऍक्च्युअली त्यांचा पण चांगला सपोर्ट आहे. ते 4-5 जणी एकदम चांगले म्हणजे
हो,
मी हो.
भेटले, एकदम जेवण पण बनवतात चांगले,
खरंच खरंच.
आपल्याला बाहेर मिळतं राहायला हॉटेल्समध्ये किंवा काहीही, पण आपण चार्जेस जास्त देतो, सर्व्हिसेस तशा मिळत नाहीत.
सर्व्हिस पण. हम्म.
पण इथे कमी चार्जेसमध्ये सर्व्हिसेस छान, जेवण छान, घरात
हम्म.
आणि आपुलकी होमली एकदम.
राहिल्याचं आणि तुम्ही माणसं छान.
हा,
माणसं छान ऍक्च्युली. हा.
ॲक्च्युली ते सगळ्यात जास्त
आपुलकी.
जास्त हो, खरं.
महत्वाचं आहे.
तेच फरक झाला होमस्टे आणि हॉटेल्समध्ये.
हा हा हा.
हो.
तू वर खेळणी वगैरे किती व्यवस्थित
ते
छान ठेवली
सगळ्या गोष्टी.
लहान मुलांना म्हणजे
ना.
3चा विचार करून ठेवलाय.
लहान मुलं येतात ना, मग खेळत राहतात ती.
हा, सगळे.
आम्ही आता म्हणलं आम्ही पण पझल खेळणार आहे ते.
ऍक्च्युली कॅरम पण
हा, इथे
आहे हो.
आहे, पण तो पावसामुळे ठेवला. तुम्ही हवं तर आतमध्ये खेळू
हा,
हो.
शकता तो.
नाही नाही, पण छान आहे, मस्त आहे एकदम, सगळंच छान आहे.
बाय.
या आता तुम्ही जरा क्लोज या.
काल आम्ही विचार करतो, आम्ही पत्ते विसरलो असं आमच्या दोघांचं.
चल, चार मावश्या आल्या आहेत, चार मावश्या तुझ्या आल्या आहेत.
हा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
हा, ऍक्च्युली
हा हा, चार
मावश्याच.
नाही,
मावश्या.
आयुष्यमान
अक्षंत हो, सगळ्या इच्छा
खूप यशस्वी
आणि
पूर्ण हो, यशस्वी
व्हा, यशस्वी व्हा.
यशस्वी हो.
व्हा. हो,
खूप मोठे व्हा.
हो हो, बाबू, हो.
खरंच छान.
माझा मुलगा येणार आहे ऑस्ट्रेलियाहून, तेव्हा आम्ही गेट टुगेदर
हो, करणार आहे
हा,
करणार आहे, तर मग म्हणून म्हटलं.
म्हणून.
घेऊन या, घेऊन या.
हां.
या या, नक्की या.
आपण सेलिब्रेशन करू.
नक्की नक्की. हे झालं.
आणि तुम्ही पण सर्व आल्याबद्दल thank you.
अरे
हो.
आमचं पण होमस्टे सक्सेसफुल का होतं, कारण तुम्ही पण एक एक्झाम्पल सेट करता ना येऊन
आणि ह्याच्या एवढं
बरोबर आहे.
इकडे सर्व.
आणि त्यालाही सगळं म्हणजे आम्ही पण कोकणातले आहोत, त्यामुळे konkani पद्धतीचं ते संध्याकाळचं जेवण छान होतं.
जेवण खूप छान होतं रात्रीचं, अप्रतिम अप्रतिम.
रात्री
नाही नाही, असं उगाच तोंडावर
फणसाची भाजी.
फणसाची भाजी आवडली काय?
नाही, आणि मेन तिखट नाहीये,
सुंदर. हो, तेलकट नाही, तिखट नाही, असं
हा, जास्त तिखट नाही.
खारट झणझणीत नाही असं.
अजिबात नाही, घरगुती आणि छान.
भाजी पण टेस्टी.
हा.
मस्त होती ना?
खूप छान, खूप छान.
बटाट्याची भाजी आणि फणसाची भाजी खाल्ला तुम्ही?
हो, फणसाची भाजी.
फणसाची भाजी खूपच छान.
ब्लॉगमुळेच मला ते म्हणलं सांगूया ना, फणसाची विचारूया म्हणून विचारलं
हो,
मिनूने आम्हाला आयडिया थोडी थोडी.
अवेलेबिलिटी आहे का. हो, की फणसाची भाजी
आज आहे ना तुम्ही? आज रात्री पण आहे ना?
आहे आहे.
आहे आहे.
रात्री
आज आहोत.
आणि कसं आहे,
पण फणसाची भाजी करणार आहे.
आई ग.
तुम्ही इतक्या आपुलकीने आमची ऑर्डर मान्य करून
हा.
खरंच खरं.
लगेच आम्हाला सर्व केलं.
हो.
आज पण रात्री फणसाची भाजी खावा.
हा.
हां, तुम्ही
आम्ही चिकन सांगितलंय आणि
चिकन पण
फणस सांगितला त्यावेळी आम्ही फोन फिरवले सर्वीकडे की नाही आम्हाला कुठून तरी पाहिजे असं बोललोच. मग त्यांनी आणली फणसाची भाजी. आम्हाला पण आवडतं ना की लोक एवढ्या आपल्या.
हा. आणि कसं आहे, कोकणात येऊन त्याच जे कोकणाची स्पेशालिटी
हा.
ऑथेंटिक
त्या खाल्ले
बरोबर आहे.
काहीतरी food खाल्लं की मजा असते.
की मजा असते. म्हणजे फणसाची भाजी म्हणा किंवा आपलं वडे, मच्छी.
खरंच आहे, खरंच आहे. आता कसं झालंय, आणि आता आमचे आई बाबा दोघेही नाही आहेत, त्यामुळे आपल्याला कसं एक माहेर म्हणून कुठेतरी गेल्याचं जे फिलिंग आहे ना, ते आम्हाला इथे मिळालं.
माहेर, हो खरं फील येतंय. हो हो
की तो जो असतो ना प्रकार, तो इथे जाणवला.
हो.
Thank you. हे पण मोठी एक्झाम म्हणजे हे दिलं तुम्ही.
चला या एकत्र.
हो.
अरे वा वा.
तुम्ही आलात पुण्याला की या.
नक्की नक्की
ते पुण्याला येतील, काजल बदलापूरला येणार.
या, काजल बदलापूरला या.
आलो ना पाच बहिणी.
हो हो.
हो हो हो,
आम्ही पण पाच बहिणी आहे.
हो का?
आम्ही पाच बहिणी.
अच्छा, ओके.
नाही, तुम्हाला बघून ना, चौघींना बघून मला भरपूर आवडलं की बघ काजल, म्हणजे सिबलिंग्स, भाऊ बहिणी कसे एकत्र राहतात, बाकीचे.
हो हो,
एन्जॉय करतो आम्ही. आम्ही बरेच
हां.
खूप करतो खरंच.
आत्ता पण आम्ही उत्तराखंड ट्रिप केली पाच, म्हणजे सगळ्यांनी.
हो, 5 जण. हो.
वा वा, एकदम मला हे छान वाटलं की तुम्ही चौघी म्हणजे फॅमिली, नाही तर आजकाल कोण फॅमिली राहत नाही एकत्र.
नाही नाही,
नाही नाही.
हां ते.
हे आम्ही ऐकतो बऱ्याच जणांकडनं ऐकतो, पण खरंच हो.
हा, ऍक्च्युली बरेच जण म्हणतात की तुमच्याकडे बघितलं की बरं वाटतं की बहिणींमध्ये एवढी आपुलकी आहे,
आहे आहे,
हो तेच.
नाहीतर ती आपुलकी टचवूड.
ते आहे.
मला हे आवडलं की तुम्ही म्हणाला की आम्ही चौघी बहिणी येतोय.
आता दुसरी बहीण आली नाही कारण तिच्या मुलाला जुळी
जुळे झाली
जुळे झाले.
मुलं झाली, तर त्यामुळे तिला नाही येता आलं, म्हणजे नाहीतर ती पण आली
नातवंड झाली त्याच्यामुळे.
हां, त्यांना पण आणा आता नेक्स्ट टाइम.
असती.
हा, तिचं आता हे होईल कंची बिचारी आई आलो नाही, मिस केलं.
नक्की. पण त्यावेळेस ते असेल, आम्ही आता परत येऊ
आणि
तिने ऍक्च्युली तुमची सुरुवात, ब्लॉगची
नंतर. हा.
हा, ती तुम्हाला फॉलो आधीपासून करत
सुरुवात केली, ती बघते ऍक्च्युली, फॉलो करते. हो,
तिने आम्हाला सांगितलं, मग आम्ही बघायला सुरुवात
होती.
आम्ही बघायला सुरुवात केली असं.
केली.
आता ते हा व्हिडिओ बघेल ना त्या मॅडम, तर बोलतील अरे मी नाही आली.
बघणार बघणार.
अरे मिनू दिसतीये, नीता दिसतीये.
Okay, thank you.
चलो, thank you.
चलो.